हीच आपली सह्याद्री.
Harishchandragad म्हणजे इतिहास, निसर्ग, रोमांच आणि अध्यात्म यांचं एक अद्वितीय संगमस्थान. आजच्या ब्लॉगमध्ये आपण या गडाची सफर करणार आहोत. अहमदनगर जिल्ह्यातील माळशेज घाटाजवळ वसलेला हा गड ट्रेकिंग प्रेमी आणि इतिहासप्रेमींसाठी स्वर्ग मानला जातो. तर चला मग सुरुवात करूया स्वर्गाच्या प्रवासाची.
द्वापार युग, सतयुग आणि त्रेतायुग आणि आता कलियुग राहिलेले.
त्रेतायुग आणि आता कलियुग. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? सुखाचा प्रवास मध्ये मी परत तुमचं स्वागत करतो. मी तुमचा होस्ट तुषार हराळे. तर सध्या आपण आलेलो आहोत म्हणजे सह्याद्रीची सैर करण्यासाठी आणि सगळ्यांचं आकर्षण असलेला एक पॉइंट म्हणजे Kokankada. तर आता सध्या आपण हरिश्चंद्रगडला आलेलो आहोत. पाठीमागे तुम्ही बघत आहात हरिश्चंद्रगडचा एक हा चेक पॉइंट आहे. असे 4 चेक पॉइंट आहेत आपल्याला इथे. पाचनाई झाला म्हणजे आज आपण पाचनाईपासून ट्रेक चालू करणार आहोत. तर आता ह्या चेक पॉईंटला तुम्हाला आल्यावरती इथून तुम्हाला एंट्री फी आहे, मला पर पर्सन 30 रुपये चार्जेस आहेत आणि बाईकचे तुम्हाला 25 रुपये चार्जेस आहेत. किंवा कार आणली असेल तुम्ही त्याचे तुम्हाला चार्जेस इथे पे करायचे आहेत. आणि ह्या चार्जेस पे करून तुम्हाला आतमध्ये अजून 9 किलोमीटर आहे, तिथून आपल्याला ट्रेक चालू होणार आहे. चला आपण डायरेक्टली भेटूया आता तिथे आपण ट्रेक चालू होतो तिथे भेटूया.
हरिश्चंद्रगडावर जाण्यासाठी अनेक मार्ग आहेत. पाचापूर, पाचनाई, कोटुल, बैलपाडा, नळीची वाट. पण त्यापैकी पाचनाई मार्ग खूप सोपा आहे. त्यामुळे आज आपण पाचनाई मार्गे Harishchandragad सर करणार आहोत. मुंबईपासून 190 किलोमीटर आणि पुण्यापासून 160 किलोमीटर वरती हा आपला Harishchandragad आहे.
पाऊस लागलाय मित्रांनो, शूट कसं करायचं समजेना झालंय.
पण जोश आहे ना अंगात.
जोश आहे पण आता ट्रॅकिंग तर करणारच आहोत, पण पाऊस खूप जोराचा लागलाय, व्ह्यू नाही दाखवू शकत.
ट्रॅकिंग तर करू आपण. पण तुम्हाला सिनेमॅटिक व्ह्यू नाही दाखवू शकत यार.
बघूया शूट करायला भेटतंय का नाही, तर डायरेक्ट आपण वर भेटूया. camping आज करणार आहोत आपण, तर पाऊस थांबला तर नक्की शूट करू, पण जोराचा पाऊस चालू झाला इथे.
पण जर पाऊस थांबला तर नक्की. पाऊस थांबला तर नक्की.
चहा घेताय का?
सांग ना चा
आमचे भरपूर लागलेत आणि ही जी कथा आहे आमचे कसे लागले, कशा पद्धतीने लागले ते आम्ही सगळं तुम्हाला सांगणार आहे.
camping मध्ये camping करताना सांगू आपण, camping करू ना वरती,
कॅम्प कुठली? हा तेव्हा तर सांगूच, तेव्हाच सांगू.
तेव्हा सांगू, तेव्हा गप्प गोष्टी सांगू.
आणि असा असा आम्ही गड चढलोय गाडीवरून. मला तर वाटलं होतं आम्ही डायरेक्ट वरच जातो का. अमन बोलतो की सर इधर से रस्ता आहे का डायरेक्ट ऊपर जाने का? म्हटलं अरे भाई
अशाच रोमांचक कथा आपण ऐकणार आहोत. पण मेन आहे की ट्रेकिंग करताना बघायला मिळणार आहे की नाही माहित नाही.
हे झालं की ना
पाऊस खूप जोराचा चालू आहे. बघूया आता सगळे रेनकोट घालतात आहे, मी पण आता रेनकोट घालतात. बघूया आता पुढे काय होतं.
सगळे नंबर हे टाकलेत, खडका टाकले, खडकं, आणि त्या खडकांवर गाडी आलं. मला वाटतंय आता आता लागतायत. हा असा असा मागून पडतोय खाली. म्हटलं उतर, परत चढतोय, उतर, परत चढतोय. मग एका ठिकाणी तर शेवटी एक माणूस होता, म्हटलं चला आशेचा किरण दिसला.
अमन, आपको क्या लग रहा है? अमन जी क्यों क्यों छुप रहे हो?
आगे.
अरे आम्हाला वाटलं बिबट्या बिबट्या येतोय काय, त्याच्या आला खातोय शाट कोण नाही आजूबाजूला. आणि ह्याला लोकेशन पाठव बोललं, ह्याने लोकेशन पाठवलंय तर जंगलातून पुढे तिकडे जातोय. म्हटलं आता जायचं, म्हटलं जरा जसा मॅप दाखवतोय तसा जाऊया. मग गेलो.
आता आपल्याला वर जायचं आणि camping करायचं. गप्पा कर.
आणि त्यात तुम्ही इथं त्यात इथं मोबाईलला नेटवर्क नाही आणि तुम्ही इथं आलाच नव्हता. मग आम्ही म्हटलं चलो अभि आपण यहाँ पर ही रुक.
अरे इथे काय खायला चालू झालंय?
नाही किती बोलतो
अबे इथे खायला चालू झालंय, हे काय?
ए चहा बोल ना.
लाईफ मध्ये पहिल्यांदा एवढा भर पावसात ट्रेक करतोय आपण. आपले सगळे मित्र ब्लॉग शूट करायला मिळत नाहीये, पण फक्त एन्व्हायरमेंट बघा.
जसं जसं आम्ही वर जात होतो पावसाचा जोर खूपच वाढत होता, पण या पावसाच्या जोरामुळे निसर्गाची सौंदर्यता अजूनच वाढत होती. सगळीकडे झरे, पाणी आणि धुके यातनं आम्ही ट्रेकिंग करत होतो, पण त्या ट्रेकिंग करण्याची मजाच वेगळी होती.
हॅलो, खरा स्वर्ग बघा बघा, काय दिसत नाहीये. अंधाधुंद चालतोय फक्त, सगळीकडे धुके धुके.
तुम्हाला पण हा नजारा बघून ट्रेकिंग करण्याची खूप इच्छा होत असेल तर मी पण तुम्हाला सांगेल, एकदा मान्सून मध्ये Harishchandragad नक्की सर करा.
मित्रांनो, पाठी वॉटरफॉल आहे, वॉटरफॉल खूप जोराचा प्रेशर येतोय. छत्रपती शिवाजी महाराज की.
मित्रांनो, आपण आता सध्या camping केली होती, दिसते तुम्हाला. ह्या टेंटमध्ये आपण सध्या आहोत. तुम्हाला बाहेरचा व्ह्यू फक्त दाखवतो. ही गुफा आहे, गुफामध्ये आम्ही टेंट लावला होता. बाहेरचा व्ह्यू तुम्हाला फक्त दाखवतो या.
ही गुफा होती, ते आपण टेंट केला होता. बाहेरचा व्ह्यू फक्त दाखवतो तुम्हाला या. बाहेर अजून सुद्धा बेफान पाऊस चालू आहे. सकाळचे 9 वाजले तरी पण बाहेर बेफान पाऊस चालू आहे बघा. आलो आता आम्ही या गुफेतनं बाहेर पडतो. रात्री camping केलं होतं, तुम्ही बघितलंच. गणपती बाप्पा चला पुढे. तूच सुख करता, तूच दुःख करता, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे. पाऊस खूप जोरात चालू आहे, चला पुढे.
हे नीट चला रे. रात्री काय घंटा दिसत नव्हतं, आता जरा काहीतरी दिसतंय, आता जरा मजा आहे. चला
एक एक करून आपण आता बाहेर पडलोय.
हाय बाय.
मित्रांनो, पार्लची बिस्किट घेतलंय. पाऊस बघा, पाठीमागे धुका बघा.
चला.
भूक लागली सकाळ सकाळी 9 वाजले.
आम्हाला पण दाखव.
पार्लेजी तब्येतीसाठी मस्त ताकद येते पार्लेजी खाऊन.
अरे ते लोक चाललेच, चल ना.
चला, मंदिर सुद्धा पूर्ण धुक्यात गेलं. सांभाळ सांभाळ. मंदिर बघा, पूर्ण धुक्यात आहे मंदिर.
आमच्या जटाका वटाका पण आहे आमच्यासोबत.
बघा आमच्यासोबत आमच्या एनर्जी इकडे
आमची एनर्जी. चटाका वटाका.
चटापटा एनर्जी. हा पॅच बघताय आता, हा पॅच आपल्याला पूर्ण चढायचा आहे. पूर्ण शेवाळ शेवाळ झालाय. हा आपल्याला पॅच आता पूर्ण कव्हर करायचा आहे आणि वरती कोकणकडेकडे जायचं आहे. चला, आपली पब्लिक आता चालली आहे. हे जे टेक निसर्ग म्हणून एक camping साईड आहे, तिथून आपल्याला पुढे आता जंगल ट्रेकिंग करायची आहे. इथे पुढे अशी इथे भाग्यश्री हॉटेल म्हणून आहे, हाच रस्ता पकडून आपल्याला पुढे कोकणकडेकडे जायचं आहे. ही जास्त नॉर्मल पायवाट आहे, ही सरळ जाते अशी. पूर्ण आजूबाजूला धुके लागलेत, काहीच दिसत नाहीये.
जिस दिन गेम की बारी आएगी उस दिन उसका गेम हो जाएगा.
सतीश भी ब्लॉगिंग करते.
आपण सह्याद्रीमध्ये जातो तिथे नेहमी कुत्रे आपल्याला गाईड करत असतात. आपल्याला एक गाईड भेटलाय.
हो काय नाही आमच्याकडे. चला पुढे या.
तर जंगल क्रॉसिंग केल्यावरती तुम्हाला इथे एक मार्क दिसेल दगडावरती केलेला ॲरो, म्हणजे हा रस्ता सरळ तुम्हाला जातोय कोकणकड्याकडे. हा ॲरो तुम्ही लक्षात ठेवा.
शॉर्ट करना इसकी लॉंग, हा लॉंग कर.
मित्रांनो, कोकणकड्याचा दगड हा बघा, हा ॲरो सरळ सरळ हा इकडे जाणार आहे जंगल ट्रेकिंग करत.
हा, आम्ही इकडे जाणार.
एक आपले सगळे मित्र. हा दगड तुम्ही फक्त लक्षात ठेवा, इकडे जायचं. पाऊस बघा, हा असा पूर्ण डोंगर क्रॉस करत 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 इकडे इकडे असं जायचं आपल्याला. छोटे छोटे झरे तुम्हाला दिसतात, ते प्रत्येक ठिकाणी तुम्हाला बघायला मिळतील. हो का, ह्या छोटे छोटे झरे क्रॉसिंग करत करत आपल्याला पुढे जायचं आहे. खूप चांगलं एन्व्हायरमेंट आहे. असं तुम्ही आता असं आलात, तो दगड तुम्ही बघितला, तिथून आता तुम्हाला परत इकडे असं जायचं ह्या साईडला, ते तुम्हाला पायवाट दिसेल. ही पायवाट पकडून पकडून तुम्हाला पुढे जायचं कोकणकड्याकडे. पायवाट फक्त सोडू नका.
तुम्ही आता हे जंगल ट्रेकिंग करून आलात, इथे कसं झाड दिसेल तुम्हाला, हे बघा हे झाड. आता हे झाड पकडून आपल्याला पुढे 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 असं जायचं आहे. हे बघा, हे आता हा रस्ता पकडायचा आपल्याला. पायवाटच आहे, जास्त डिफिकल्ट नाही आहे, फक्त शेवाळ असल्यामुळे पायवाट खूप स्लिपरी झाली आहे, त्यामुळे चांगले ट्रेकिंगचे शूज ठेवणं खूप गरजेचं आहे. हा तुम्ही रस्ता पकडून आलाय, इथे एक मार्किंग दाखवलंय बघा, इथे 450 मीटर Kokankada. आता हा रस्ता पकडून आपल्याला पुढे जायचा आहे बघा हा. तर मित्रांनो आता हे मार्किंग दिसतंय, ते थोडं पुसलं गेलंय मार्किंग, शेवाळामुळे पूर्ण पुसलं गेलंय. आता फक्त 300 मीटर फक्त Kokankada राहिलाय. चला मित्रांनो, इथे एक मार्क आहे 210 मीटरचा, खूप जवळ आलेला Kokankada. छत्रपती शिवाजी महाराज की. हॉटेल सह्याद्री आहे. हे हॉटेल सह्याद्री क्रॉस झाल्यावरती इथे तुम्हाला हॉटेल्स पुढे दिसतात आहे. हे बघा वनराई ॲडव्हेंचर, हे सगळे हॉटेल्स आहेत. समोरच तुम्हाला आता Kokankada दिसत असेल, पण पूर्ण धुक्यांमध्ये लपलेला आहे आपला Kokankada. हे बघा तुम्ही, इथे सुद्धा तुम्हाला camping साठी खूप चांगले ऑप्शन्स आहेत.
आलो बाबा शेवटी. चला.
हा कोकणकड्याला आलेलो आहोत. समोर Kokankada दिसतोय. आव्हान परत नाराज झाला काय? पाणी पाणी थंड थंड पाणी, थंड थंड पाणी. Kokankada पूर्ण
इकडनं नाही रे, बाहेर जाऊन
पूर्ण धुक्यामध्ये, काहीच दिसत नाही, काहीच दिसत नाही मित्रांनो. बघा टाक जरा वरती, लांब लांब पर्यंत हा Kokankada पसरलेला असा, पण काहीच दिसत नाही, सगळा धुक्यांमध्ये गेलाय, धुक्यांमध्ये पूर्ण.
भाई. काय बचकाने साडे चालू झाले का खाली टाकायचे?
इथे काहीतरी कलाकारी चालू आहे. बघताय खोल दरी आहे कोकणकडाची. हे बघा काही दिसत नाहीये, पूर्ण ढगढग झालंय, काहीच दिसत नाहीये. दिसतंय?
महाराष्ट्रात मराठीच.
कोकणकड्यावर पोहोचल्यावरती कोकणकड्याची सौंदर्यता खूपच वेगळी होती. आम्हाला काही दिसत नव्हते, पण ढगामध्ये चालत आहोत असे वाटत होते. आता मी जे करत आहे, जर तुम्ही न्यू ट्रेकर असाल तर कधीच ट्राय करू नका, जर तुम्ही ओल्ड ट्रेकर असाल तर नक्की ट्राय करा.
मित्रांनो, हीच आपली सह्याद्री. त्यांनी जो ग्रॅव्हिटेशनलचा शोध लावला होता त्याला हा जे झाड आहे छोटी, जे काय बोलतात ते वेल बोलताय काहीतरी बोलताय, ते आता अपोजिट राहणार आहे ते बघा आता वाऱ्यामुळे.
गवत गवत गवत.
बघितलं?
हा थोडं
हे आहे कोकणकडा.
फक्त इकडे ये, कोकण कडामध्ये जास्त भाडा भाडा पुढे नको जाऊ.
जो जास्त पुढे
प्रकारे आपण कोकणकडा कव्हर करून आता चाललोय खाली. आता आपण मंदिराकडे चाललोय. कोणाला काय सांगशील, कसा होता एक्सपिरियन्स? आता मी तर ट्रेक करतो, पण तुझा असा पावसाळ्यात म्हणजे असा वेगळाच ट्रेकचा अनुभव काय सांगशील?
हेच सांगेल की आयुष्यात एकदा तरी कोकणकडा केला पाहिजे. त्याचं कारण असं आहे की तुम्ही कोकणकड्याला उन्हाळ्यात या, पावसाळ्यात या, हिवाळ्यात या, तुम्हाला हा ॲडव्हेंचर ना तो पाहायला आणि अनुभवायला मिळतोच.
ॲडव्हेंचर.
तर मला असं वाटतं पावसाळ्यात तर अजून मस्त ना.
हां,
फक्त एवढंच आहे की तुम्हाला ते दृश्य नाही पाहायला मिळणार मग जे कोकणकड्याचं आहे.
कोकणकड्याचं.
हिवाळ्यात आणि उन्हाळ्यात आला तर मग तुम्हाला झरे पाहायला मिळणार.
हां,
ठीक आहे, मग तुम्हाला कॉम्प्रोमाइज. मग त्यामुळे तुम्हाला जर का झरे पाहिजेत तर पावसाळ्यात या, एक एक नंबर छोटे छोटे झरे लागतात आणि अनबिलेबल एक्सपिरियन्स आहे. आणि जर का हिवाळ्यात आणि उन्हाळ्यात आलात तर टेंट पण करून राहू शकता तुम्ही आणि तुम्हाला ते दृश्य पण दिसेल कोकणकडाचं.
पण मी तर सजेस्ट करेल दोन्ही ऋतूमध्ये या, पावसाळ्यात पण या, हिवाळ्यात पण या, उन्हाळ्यात पण या.
हा,
हरिश्चंद्रगडाची निसर्ग सौंदर्यता कुठल्याच ऋतूमध्ये कमी नाही आहे.
आजपर्यंत मला असं वाटतं सगळ्यात मस्त गड हा आहे, सगळ्यात भारी दिसणारा, बघायला असा अनुभवणारा.
हां, आता आम्ही असं डिसाईड केलंय की कुणाला ट्रेक करत नाही, पण कुणाला बोलतोय की पुढच्या वर्षी परत यायचं हरिश्चंद्रगडला पावसाळ्यात, आणि पूर्ण तयारी म्हणजे आम्ही पूर्ण गॅस स्टोव वगैरे सगळं घेऊन येणार पुढच्या वर्षी.
कळलं? हा,
काय बोलतो कुणाला?
मग मिनी काश्मीर वाटते आता.
हा,
<laughs> बघ ना सगळं झाडी बिडी कशी धुके बिके एकदम बर्फ असं वाटतं.
चला आता आपण चाललोय हरिहरेश्वर मंदिराकडे. मंदिर कव्हर करणार आहोत, केदारेश्वर मंदिर कव्हर करून आपण खाली निघणार आहोत. चला पुढच्या प्रवासाला.
चला बाय.
अशा प्रकारे आपण आता हरिश्चंद्रेश्वर मंदिराच्या इथे आलेलो आहोत. थोड्याच वेळात आपण मंदिरापर्यंत आपण पोहोचतोय. त्यामुळे तुम्ही जरा येसाल तर जपून या. पूर्ण शेवाळ्यामध्ये दिसतंय. आणि इथं मंदिर आहे बघा, इथे मंदिर आहे, पूर्ण धुक्यामध्ये गेलेलं मंदिर आहे. चला आता आपण खाली जातोय हळूहळू हळू. चला, त्यामुळे इथे पाण्याचं टाकं, गर्दी बघा किती लागली. सगळी माणसं पूर्ण धुक्या धुक्यामध्ये गेलीत. मंदिरापासून पोहोचलो आपण.
हा नक्कीच, आता आपण पाहूया ही पिंड ही पाहिजे आपल्याला. काय ती द्वापार युग, सतयुग आणि त्रेतायुग आणि आता कलियुग राहिलेले.
त्रेतायुग आणि आता कलियुग. चला, इथे एक गुफा आहे.
पाया पडा, पाया पडा, तुला ब्लॉगचं काढून घे चल, कारण गर्दी खूप.
इथे पाणी पाणी आहे पूर्ण आतमध्ये. आतमध्ये काय जाऊ शकत नाही कारण की पाणी आहे भरपूर. पुढे जातो. इथे बघा पाणी.
कचऱ्याबद्दल बोल, कचऱ्याबद्दल.
कचरा बघा मित्रांनो, आता हे सह्याद्रीमध्ये आपण नेहमी बघतो प्रत्येक ठिकाणी कचरा असतो. बघा ना, आता एवढं सुंदर असं वॉटरफॉल येतो वरून आणि इथे सगळा कचरा करून ठेवला खाली.
हे तर बघितलं आपण इकडे.
ये ना इथे किती सुंदर कुंड आहे मित्रांनो. ते पुरं असं देवी देवता आहेत पूर्ण. हे बघा
पिंड.
आजा आजा.
मित्रांनो, इथे बघा, इथे एक मंदिर आहे. ओम लिहिलं, पाण्यात पूर्ण बुडालेलं आहे, दिसते तुम्हाला. तर इथे पुढे जाऊया आता आपण मंदिराकडे जाऊया डायरेक्टली. चला, खूप पुरातन असं मंदिर. बाहेर चपला काढून आता डायरेक्ट आता एंट्री करतोय आपण.
तेच लिहिलं. अरे हे काय लिहिलं माहितीये का, की हे एवढ्या एवढ्यापासून याची काळजी घ्या वगैरे वगैरे. याच्याबद्दल इन्फॉर्मेशन नाही दिली आहे.
इथे एक महादेवाची पिंड आहे. इथे आपले नंदी महाराज. आपण दर्शन घेतल्यावरती आता बाहेर पडलो तर बाजूबाजूचा एरिया कव्हर करूया. खूप थंड पाणी आहे, खूप थंड पाणी आहे. इथे गुफा आहे, बघूया. ते खूप मोठे असे नंदी महाराज आहेत, खूप नंदी महाराज मोठे असे. बघा ते गुफा आहे. बघा इथे एक शंकराची पिंड आहे. इथे हवनसाठी आहे. खाली आहे रे. खूप मजा येते मित्रांनो, खूप मजा येते. आता आपल्याला सगळ्यात क्लिअर असं पाणी बघायचं आहे. खूप स्वच्छ पाणी आहे आणि क्लिअर असं, आणि प्यायला पण एकदम भारी पाणी बघायचं आहे. सगळ्यात स्वच्छ आणि क्लिअर पाणी बघा, पूर्ण खालपर्यंत दिसतं मंदिराच्या मागे. बघा इथे पण आहेत, इथे आपण कव्हर करणार आहोत. इथे एक मंदिर आहे, इथे विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे. सुखद अनुभव पाहिजे असेल सगळ्यात स्वच्छ पाणी इथे आहे. मनाला तुम्हाला शांती भेटेल हे पाणी पिल्यावर. पूर्ण खालपर्यंत असं गेले पाणी बघा खालपर्यंत. असं म्हणतात ना इथे काहीतरी एक महाराज होते, त्यांनी ना इथे खाली तपश्चर्या केली होती.
इथे.
हा, पूर्ण असं खालपर्यंत जाते पाणी.
अरे.
हा, खालपर्यंत जातं पाणी. त्याची खूप खाली गुफा आहे, गुफा. ती तपश्चर्या केली होती पण पाण्यामध्ये. ते आता रियालिटी आहे की खरं आहे की माहित नाही, पण पाणी पिऊन बघा तुम्ही, पाणी म्हणजे पिल्यावर तुम्हाला शांती भेटेल एकदम.
नाही पाणी पिऊया.
मित्रांनो, आता हे आपण मंदिर कव्हर केलं हरिश्चंद्रेश्वराचं. तर ह्या साईडला पाठीमागे बघताय, ह्या बघा इथेच ही तुम्हाला दिसत असेल, इथे आहे केदारेश्वरचं जी 4 खांबावाले मंदिर आहे ते खाली आहे बघा इथून. आता इथून आपल्याला असं ट्रेकिंग करत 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 आपल्याला इथे खाली जायचं आहे. चला चला आता मित्रांनो आपण खाली चाललोय. आपल्याला आता शंकराची मोठी पिंड आहे ती आपल्याला बघायची आहे. खूप गर्दी लागली आज, खूप गर्दी आहे सॅटर्डे असल्यामुळे. या बघूया पाणी किती येते बघूया या. मित्रांनो पाण्याचा फोर्स बघा मित्रांनो, किती फोर्स आहे वरती. हे पूर्ण पाणी असं खाली जातं आणि आपण इथे पोहोचलोय. बघा गर्दी बघा, खूप गर्दी आहे इथे. आता आतमध्ये जाऊया आणि आपण कव्हरअप करूया या. मित्रांनो तुम्ही आता व्हिडिओमध्ये खाली बघितलाच, म्हणजे बघा ना आपण शिवशंभूच्या भक्त बोलतो आणि पिंडीवरती उभा राहून फोटो वगैरे काढतो, हे शोभतं का सांगा मला. आपण म्हणजे ही जी निसर्गाची सौंदर्य आहे, प्राचीन जी गुफा आहे ती प्राचीन गुफेचा आनंद घेता सोडून लोक जी आहे ती पिंडीवर चढून फोटो वगैरे काढतात आहे, म्हणजे वेगळ्याच प्रकारे. तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघितलंच आहे. मला सांगा जर तुम्ही इथे असं करत असाल तर मी इथे म्हणेन इथे येऊच नका, तुम्ही शिवशंभूचा अपमान करूच नका आणि स्वतःला शिवशंभूचे भक्त बोलूच नका. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. अशा प्रकारे आपला हरिश्चंद्रगडचा ट्रेक पूर्ण कंप्लीट झालेला आहे. कसं वाटतं मित्रांनो?
मस्त.
मेन आपल्या कुणाला त्यांनी ट्रेक कंप्लीट केलाय.
आणि ए, ओए, आर्यन काय ना, अमन अमन.
अमन एक बंदा किधर है?
ए, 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 बाजूला रे.
दो बार गिर गया, लेकिन भाई ने अपना हौसला नहीं छोड़ा है, ट्रेक कंप्लीट कर दिया भाई ने.
मैंने भी पत्थर उठाया मारने के लिए तो भी.
Yes yes, शाबाश.
क्या बोलते हैं अमन भाई, क्या बोल सकता है भाई ट्रेक के बारे में?
क्या कुछ तो दो वर्ड, दो वर्ड.
हाँ मजा आया? नेक्स्ट टाइम आएगा ना? ये हमारे साथ कंफर्टेबल नहीं रहेगा.
आया नहीं, आया नहीं.
आएगा आएगा. चलो बाय.
बाय.
हे चालू कर, मेन ब्लॉग चालू कर माझ्यासाठी.
चला मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जेवढा होईल तेवढा शेअर करा. चला भेटूया पुढे, चला पुढच्या प्रवासात.
हा दे इथे मला मेन ब्लॉग बनवतो.
ही 12.